डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याचा तीन हजार दोनशे रुपये पहिला हप्ता जाहीर. वांगी डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या सन दोन हजार चोवीस ते पंचवीस गळीत हंगामात गळीतास आलेल्या ऊसास पहिला हप्ता तीन हजार दोनशे रुपये प्रति मेट्रिक टन देण्यात येणार आहे. तसेच उर्वरित एफ आर पीची रक्कम देणाऱ्या इव- दिवाळीपूर्वी अदा करण्यात येणार आहे, अशी माहिती कारखान्याचे चेअरमन माजी आमदार मोहनराव कदम दादा यांनी दिली. यावेळी कारखान्याचे संचालक, महाराष्ट्र राज्याचे माजी कृषी व सहकार राज्यमंत्री आमदार डॉक्टर विश्वजित कदम बाळासाहेब यांच्यासह कारखान्याचे सर्व संचालक प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना माजी आमदार मोहनराव म्हणाले, चालू सीझनला कारखान्यानं चौदा लाख मेट्रिक टन ऊस गाळपाचं उद्दिष्ट ठेवलं. त्यासाठी लागणारी सक्षम तोडणी वाहतूक यंत्रणेची उभारणी केली आहे. आपल्या कारखान्यानं नेहमी चांगला दर देण्याची परंपरा जोपासली आहे. कारखान्यानं आज अखेर तीन लाख अठ्ठावीस हजार दोनशे पंचवीस मेट्रिक टन्स ऊस गाळपाचं वाटप केलंय. तसेच कारखान्याचे उपपदार्थ प्रकल्प, को जनरेशन व डिस्टलरी पूर्ण क्षमतेनं सुरू आहेत. शेतकऱ्यांनी कारखान्यावर दाखवलेल्या विश्वासामुळे कारखान्यानं उत्तम प्रगती केली आहे. तरी परिसरातील सर्व शेतकऱ्यांनी आपला ऊस गाळपासाठी आपल्या कारखान्यास पाठवावा. या प्रसंगी कारखान्याचे कार्यकारी संचालक एस एफ कदम उपस्थित होते. पॉवर मराठी न्यूज नेटवर्क, एकच नजर चौफेर खबर. Power Marathi news.